नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पाहूया आतापर्यंतच्या ठळक घडामोडी.
विकासकामधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्याने शेकडो रहिवाशी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्याने लवकरच शेकडो रहिवाशांना गृह दिलासा मिळणार आहे. या अनुषंगाने शुक्रवारी काही सोसायट्यांना थकीत घरभाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान यामुळे पुनर्विकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एकप्रकारे रोडमॅप ठरेल, असा विश्वास आमदार केळकर यांनी यावेळी व्यक्त केला. ठाण्यातील मे जोशी एंटरप्रायजेस या कंपनीच्या भागीदारामधील अंतर्गत वादामुळे नौपाडा परिसरातील नवसोनाली, सहजीवन, नोबल, दर्शनी, सुजाता, रचना, अनामिका, नूतन आदी सोसायट्यांच्या पुनर्विकास रखडला होता. पुनर्विकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती, चिंता सतावून रहिवाशी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होती. याबाबत रहिवाशांनी आज संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली होती. त्यानंतर आज संजय केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मे जोशी बिल्डर्सचे भागीदार डी के सिंग नमले. तसेच शुक्रवारी आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायट्यांना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचे वाटप करण्यात आले.
नाही, या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले, हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटलं होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला. आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवासी जो आहे हा रहिवासी थांबू शकत नाही, हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते. आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रीतसर सगळी ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम. शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत, हे दोन दोन तीन तीन पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणे ही काळाची गरज आहे. आणि म्हणून यांच्या पाठीशी, यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. त्याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे.
आपल्या परिसरातील व घरातील ओला आणि सुका कचरा योग्य प्रकारे वर्गीकृत करण्यासाठी जिल्ह्यात दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस पासून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या कालावधीत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक गावात स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा, सुका निळा या नावाने अभियान राबवण्यात येत आहे. स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा, सुका निळा अभियान राबवण्यात येत असून ओला व सुका कचरा व्यवस्थापनासाठी ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे तसेच प्रकल्प संचालक जलजीवन मिशन अतुल पारसकर यांनी केले आहे. स्वच्छ भारत मिशन टप्पा वजा दोन अंतर्गत डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ठाणे जिल्हा हागणदारीमुक्त अधिक मॉडेल करावयाचे आहे. मॉडेल झालेल्या गावात दृश्यमान शाश्वत स्वच्छता ठेवणे आणि हागणदारीमुक्त अधिक झालेली गावे मॉडेल करणे यासाठी विविध विषयाच्या अनुषंगाने गृहभेटीच्या माध्यमातून जनजागृतीसाठी विशेष अभियानाचे आयोजन करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावात पाच संवादकाची निवड करण्यात आली असून हे संवादक गृहभेटीतून माहिती देत आहेत. यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामीण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती, ग्रामसेवक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, स्वच्छाग्रही व बचत गटातील महिलांचा समावेश आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंब्रा व दिवाप्रभा क्षेत्रातील शाळेतील विद्यार्थ्यांची निकड लक्षात घेता या शाळांमध्ये शिक्षक वर्ग वाढविण्याची मागणी मान्य करण्यात आली. यानुसार पुढील आठ दिवसात बेचाळीस शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. मुंब्रा व दिवाप्रभा क्षेत्रातील शाळेतील वर्ग सकाळच्या वेळेत भरण्यासंदर्भात चर्चा झाली. शासन निर्णयाप्रमाणे दिलेल्या अटीनुसार स्थानिक परिस्थितीनुसार स्थानिक प्रशासन निर्णय घेऊ शकतात. यानुसार पहिल्याप्रमाणेच पहिली ते पाचवी व पाचवी ते दहावीची शाळा सकाळी भरणार आहे, अशी पालक व विद्यार्थी वर्गासाठी आनंदाची बातमी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस व अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली आहे. ठाणे महापालिका शिक्षण मंडळातील आस्थापनाविषयक विविध मुद्द्यांबाबत ठामपा अतिरिक्त आयुक्त यांच्याबरोबर शुक्रवारी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस व अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांची चर्चा झाली. यानुसार खालील सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत, अशी माहिती प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली. चोपडा तालुक्यातील बोरखेडा येथील शेतकरी यांनी मे महिन्यामध्ये गंगाफळाची लागवड केली. त्यानंतर मे पंचवीसला केळी लागवड केली. चोपडा तालुक्यात तापमान मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे केळीचे संरक्षणासाठी शेतकरी उपाययोजना करत असतात. परंतु चोपडा तालुक्यातील बोरखेडा येथील शेतकऱ्यांनी केळीचं उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी गंगाफळाची लागवड केली आणि केळी लागवड केली. गंगाफळाच्या वेलीमुळे केळीला तापमानापासून संरक्षण मिळालं, त्याचबरोबर केळीला लागणारा खर्च व गंगाफळाला लागलेला खर्च एकच असल्याने एका खर्चामध्ये दोन पिकापासून उत्पन्न मिळणार. आता शेतात गंगाफळ काढणे सुरू आहे. ही गंगाफळ परराज्यात जात आहे. चक्रीला सहा रुपये किलोचा भाव मिळालेला आहे. या चक्रीपासून जवळपास ऐंशी हजाराचे उत्पन्न अपेक्षित आहे. उन्हाळ्यात चक्रीपासून केळीच्या संरक्षण झालं आणि आता गंगाफळ काढणे सुरू आहे. शेतकऱ्यांनी एका पिकावर अवलंबून न राहता आंतरपीक घेतलं तर आपल्याला त्यापासून उत्पन्नही मिळतं आणि होणार नुकसान टाळता येतं.
ही पंचवीस एप्रिलला लागवड केलेली आहे केळी.
आणि त्यानंतर आपण आंतरपीक घेतले.
आंतरपीक ही एक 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 मेला चक्री लागवड केलेली आहे.
आता त्याचे जे काढलेलं आहे, काय काय भाव मिळाला?
हिला सहा रुपये भाव मिळालेला आहे.
हा माल कुठे जातो?
हा माल गुजरात, युपी, राजस्थान.
आंतरपीक घेण्यामागचं कारण काय?
आंतरपीक घेण्यामागचं कारण केळीला बी उन्हाळ्याचे संरक्षण होऊन जातं आणि आपल्याला बेनिफिट जास्त भेटतो की जो केळीला खर्च लागतो तो त्याच्यात निघून जातो बुवा.
तर केळीला जे आपण अं, फवारणी ते खत वगैरे ते पाणी देणार आहे, तेच पाणी याला
हो हो. या याला बी देतो. केळीला बी, पाणी आणि खत देतो आपण, तेच केळीला पण देतोय.
त्यामुळे ते तो, तो एका खतामध्ये लोकांना ते
दोघ उत्पन्न येत आहे.
तर साधारण किती आहे पूर्ण क्षेत्र?
ते क्षेत्र दोन एकर आहे बरोबर.
दोन एकर.
हो.
दोन एकर. त्या दोन एकर मध्ये किती उत्पन्न येईल आता चक्रीचं?
चक्रीचं कमीत कमी दहा ते बारा टन उत्पन्न येईल.
बारा टन.
पहिल्या तोड्याला, दुसऱ्या वेळेला अजून पाच सहा टन येईल.
आणि किती खर्च लागलेला आहे?
याला खर्च फक्त आम्ही पोटॅश दिलेलं आहे दहा किलो आणि तीन एकोणीस दिलेले दहा किलो, बस.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च नाही.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे जो अं, केळीला जे लागणारा खर्च आहे ते याच्यात निघून गेला.
हो हो तो आता निघून जाईल खर्च, म्हणजे एकदम कमी केलेला आहे आपण चक्रीला.
तर दादा, या जे शेतकरी या अ, शेती करतात यांना काय आव्हान करणार?
हो. नाही, शेतीत आपण स्वतःच करतो.
नाही, या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण ते आंतरपिके घ्यायला पाहिजे बुवा, कारण त्याच्यापासून आपण जो खर्च करतो इतर पिकांना त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट, खर्च पण निघून जातो आणि अं, उत्पन्न पण भेटून जातं.
बरोबर. म्हणजे
आणि जो दुसरा माल येतो त्याच्या आपल्याला शंभर टक्के प्रॉफिट भेटतो.
ते म्हणजे या पारंपरिक एकच पिकावर न राहता घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जो होणारा नुकसान आहे ते आपण
न राहता दुय्यम पीक घ्यायला पाहिजे. नुकसान आहे ते टळतं टाळता येतं.
काय.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात एकोणीसशे सत्तर साली आलो म्हण म्हटलं त्रेचाळीस वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.